श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे स्वामींची स्त्री रूपी फोटो का असते, तर याची एक कथा आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच म माहितीपूर्वक असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्र हो, खूप वर्षापूर्वी एक स्वामी समर्थ महाराजांचा भक्त होऊन गेला. तो भक्त स्वामींचा सर्वश्रेष्ठ भक्त होता. तो भक्त स्वामींचे मनोभावनेने दररोज दर्शन घेण्यासाठी यायचा. दिवसभर तो स्वामींचे नामस्मरण करायचा. या कारणामुळे तो स्वामींचा अत्यंत प्रिय भक्त होता. तर एके दिवशी काय झालं की तो भक्त आणि त्याचा मित्र महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी निघाले होते, कारण त्याच्या मित्राला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते. तो भक्त त्या मित्राला म्हणाला की आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन जाऊयात. तो मित्र म्हणाला की अरे मित्रा, महालक्ष्मीचे मंदिर खूप लांब आहे, त्यामुळे आधी आपण तिकडे जाऊयात, कारण आत्ता नाही गेलो तर खूप उशीर होईल, कारण तिकडे जाण्यासाठी एकच बस आणि आहे आणि आपल्याला उशीर झाला तर ती पण सु बस सुटेल, त्यामुळे आपण आधी इकडे जाऊयात, म्हणजे आपल्याला उशीर नाही होणार. तो भक्त त्या मित्रास म्हणाला, बस सुटली तर सुटू दे, माझ्या स्वामीमध्येच सर्व देव सामावले आहेत, त्याचं दर्शन झळ म्हणजेच आईचं दर्शन होईल आज असं समज. असे म्हणत तो पुढे मित्रास म्हणाला की तू फक्त एक वेळेस माझ्यासोबत चल, माझा जसा स्वामींवर विश्वास आहे तसा तुझाही विश्वास माझ्या स्वामींवर बसेल. तर स्वामी समर्थ महाराजांना या दोन गोष्टी कधीच आवडत नाही. हे ऐकून त्या भक्ताचा मित्र त्याच्यासोबत स्वामी समर्थ महाराजांकडे जाण्यास निघाला. आता स्वामी तर साक्षात देवाचे रूप, त्यांना त्या दोघांना मनात काय चालू आहे हे लगेच समजलं. आणि जेव्हा ते दोघे दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात जातात तेव्हा श्री स्वामी समर्थ त्यांना साक्षात दर्शन देतात आणि त्या भक्ताच्या मित्राला बोलतात की का रे, तुझा विश्वास बसत नाही का, सगळीकडे मीच आहे, असे म्हणून स्वामींनी त्याचवेळी महालक्ष्मीचे रूप धारण करतात आणि त्या भक्तास दर्शन देतात. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्या भक्तांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता स्वामी प्रत्येक वेळोवेळी प्रचिती देत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्ताची स्वामींवर श्रद्धा असायला हवी. त्यामुळे तुमच्यावर कितीही मोठे संकट आले तरी स्वामींना विसरून जाऊ नका. फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करीत राहा, कारण भक्ती हीच खरी श्रेष्ठ शक्ती असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.